नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण S K nine Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवल्यातील लक्कडकोट पैठणीमध्ये दुकानाच्या पाठीमागील खिडकी तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करत दीड कोटी रुपयांच्या पैठण्यांची चोरी केली आहे. चोरट्यांनी सोबत सी सी टी व्हीचा डी व्ही आर देखील पळून नेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून येवल्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून एस एस मोबाईल येवलाची चोरी ताजी असताना चोरट्यांनी पुन्हा एकदा धुमाकूळ घालत पोलीस यंत्रणेला आव्हान दिलं आहे. नगर मनमाड महामार्गावरील रेल्वे स्टेशनसमोर असलेल्या लक्कडकोट पैठणी शोरूममध्ये रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी खिडकीच्या पाठीमागील बा बाजूची ग्रिल खोलत आत प्रवेश केला. महागड्या दीड कोटी रुपयांच्या पैठण्या चोरून पोबारा केला. तसेच सोबत डी व्ही आरही तोडून नेण्यात आलेला आहे. या घटनेची माहिती समजताच पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक धीरज महाजन, सहाय्यक निरीक्षक नितीन लोखंडे आदींच्या प पथकानं घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलेला आहे. या संदर्भात पोलिसांनी अधिक बोलण्यास नकार दिला असून तपास लागल्यानंतर माध्यमांना माहिती दिली जाईल, अशी माहिती धीरज महाजन अ, घडला. तुमच्या दुकानात किती रुपयांची पैठण्यांची चोरी झाली आणि कोणत्या कोणत्या पैठण्या चोरी गेल्या?
मी सुनील लक्कडकोट, लक्कडकोट पैठणीचा संचालक. काल आम्ही आठ सव्वा आठला आमची दुकान वाढवल्यानंतर काल मध्यरात्रीच्या वेळेस दुकानाच्या मागील बाजूस चोरट्यांनी ग्रिल तोडून ग्रिल तोडून संडास बाथरूममध्ये प्रवेश करून दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले वायफाय नेटवर्क वगैरे, त्याच्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे, डिव्हाइस वगैरे सर्व बंद करून सर्व काढून घेऊनच गेलेत. त्यानंतर दुकानामध्ये जो जास्त किमतीचा माल असलेला, म्हणजे जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचा माल ते घेऊन गेलेत. मागे एकदा अशीच एकदा एस एस के मोबाईलमध्ये सुद्धा अशाच प्रकारची चोरी झाली होती. आणि माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी हा शोध लवकरात लवकर लावून द्यावा. धन्यवाद.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.